तर शाखा घेतल्यापासून तुम्हाला आतापर्यंत कसा रिस्पॉन्स वाटतोय?
एक नंबर.
एक नंबर.
हा,
म्हणजे जे लोक तुमच्याकडे येत आहेत त्यांना
ते कधी वापस जाऊ शकत नाही, ते आपल्यालाच जुडले गेले.
आता सर तुम्ही किती वर्षा किती वर्षा म्हणजे किती महिने झाले?
आत- आता एक वर्ष पूर्ण झाला.
एक वर्ष पूर्ण झालं आणि तुम्हाला
हा, दहा सप्टेंबर ओपनिंग केलं आणि आता वीस सप्टेंबर चालू आहे.
म्हणजे तुम्हाला सर आपल्या अव्वल चहाशी अव्वल चहाशी जोडून तुम्हाला कसं वाटतंय सर?
ए- एक न- एकदम काय बोलतात कम्फर्टेबल, म्हणजे मराठीत आपण बोल- बोलू शकतो की एक चांगला अनुभव आहे.
चांगला अनुभव म्हणजे तुम्हाला तो
आणि आणि माणसं जोडण्याचा एक हा चांगला एक हे आहे.
म्हणजे चहा एक असं आहे की माणसं जोडून ठेवतो आणि त्या जोडण्यामध्ये अव्वल चहाची तुम्हाला शंभर टक्के साथ मिळते सर?
जो- जोडून ठेवतोय. शंभर टक्के.
शंभर टक्के. म्हणजे थोडक्यामध्ये तुम्ही अव्वल चहाची शाखा घेतल्यापासून तुमचा अनुभव एकदम चांगला आहे.
चांगला आहे.
याच्या अगोदर सर तुम्ही कधी व्यवसाय केला होता?
व्यवसाय तर खूप केले, पण
पण चहा चहा अव्वल चहापासून जोडल्या नंतर जो व्यवसायाचा अनुभव कसा वाटतोय?
तोही तोच चांगला आहे. याच्या आधी केले ते तर फेलच झाले सर्व, पण आता व्यवस्थित आहे, चांगला आहे.
म्हणजे अव्वल चहाला जोडून तुम्हाला अनुभव म्हणजे म्हणून आज तुम्ही जवळजवळ वीस पंचवीस किलोमीटर पासून तुमच्या जे काही कस्टमर आहे <laughs> जैसे कि ये सर है, ये सर के शॉप में आप जाते हो,
कस्टमर सुद्धा माझ्या संगती आलाय.
हाँ,
समझो कभी कभार इनकी शॉप बंद रहेगी तो आप चाय पीते हो?
नहीं, उस दिन हमारा चाय बंद होता है.
और इनके यहाँ चालू रहेगा तो कितना बार चाय पीते सर आप?
एवरेज छः कटे, सुबह तीन, रात को तीन.
और कभी कभार इनका दुकान बंद रहेगा तो चाय नहीं?
चलो.
क्यों सर ऐसा?
चाय का टेस्ट भी अच्छा और मा, सबसे अच्छा मामा का स्वभाव है.
हाँ, यानी कि टेस्ट के साथ साथ इंसानियत भी है. म्हणजे बघितलं मित्रांनो की आपल्याशी जोडल्यानंतर जे काही आपले फ्रँचायझी होल्डर आहे त्याच्याबरोबर जवळजवळ पंचवीस किलोमीटर आपले शाखाधारकांबरोबर त्यांचे कस्टमर पण आलेले आहे.
हो.
थोडक्यामध्ये एवढंच म्हणायचंय की तुम्ही अव्वल चहाबरोबर जोडा, अव्वल चहा करून तुम्हाला सर्वस्वी मदत केली जाईल. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे सर आहेत. आज का काका तुमचं वय किती सध्या आता?
छप्पन.
छप्पन्न. छप्पन्न वयामध्ये पण त्यांच्याकडे जवळजवळ तुम्ही बघितलं त्यांचा उत्साह तर खूप चांगला उत्साह आहे आणि एवढ्या मनाने ते काम करतात. आणि माझ्या माझ्या तर वडिलांसारखे ते, कधी मी त्यांना घरच्यांसारखंच हे करतो. आणि प्रत्येक फ्रँचायझी होल्डर, मग तो तरुण असो, तरुणी असो किंवा एखादा जे काही करणारे जे साठ वर्षाचे असो, सत्तर वर्ष, त्यांना जर अव्वल चहा करायचा असेल तर आपण त्यांना उत्तम प्लॅटफॉर्म. आणि उदाहरण म्हणजे आपण आता जे बोलतोय हे क्विक मिनिटामध्ये ठरलेलं आहे. म्हणजे ते त्यांचं जे काही मटेरियल ते घेण्यासाठी आले होते आणि जस्ट आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. मित्रांनो, फक्त तुम्हाला जर वाटतंय की अव्वल चहाच्या चहा मध्ये तुम्हाला जर माहिती पाहिजे, एक चहाचा तुम्हाला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल तर शून्य फ्रँचायझी फी मध्ये फक्त वन टाइम जे काय तुम्हाला गोष्टी लागणार आहे तेवढीच इन्व्हेस्टमेंट आहे. एक रुपये फ्रँचायझी फीज न घेता तुम्हाला तुमची शाखा चालू करता येणार आहे. तर तुम्ही अव्वल चहाचे संपर्क साधा. आणि ह्या ज्या काकांनी ज्या स्वतःचा आज व्यवसाय उभा केलेला आहे छप्पन वयामध्ये, पण त्याच्या अगोदर त्यांनी भरपूर व्यवसाय केले, परंतु हा ज्या व्यवसायाचा अनुभव त्यांच्यासाठी म्हणजे नेहमी लक्षात राहण्यासारखा आहे. तर तुम्ही हा अनुभव घ्या आणि अव्वल चहाशी जोडा. नमस्कार.